सर, कशा पद्धतीचं सांगाल? यापूर्वी सुद्धा तुम्ही विधान परिषदेच्या सभागृहात काम केलेलं आहे. आज नव्याने शपथ घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला ही संधी दिलेली आहे.
निश्चितच मी आज दुसऱ्यांदा विधान परिषद सदस्य म्हणून शपथ घेतली आहे आणि पुढेही मागील 6 वर्ष ज्या प्रकारे शेतकऱ्यांचे, ओबीसींचे आणि महाराष्ट्रातील विविध भागातील समस्या, विशेष करून विदर्भ आणि भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या, नागपूर जिल्ह्याच्या या समस्या इथे मांडल्या आणि अनेक लोकांना न्याय मिळवून दिलं, तेच काम मी पुढच्या 6 वर्षही करणार आहे. मी या माध्यमातून माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आभार मानतो. आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Amit Shah साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आणि पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो.
फुके साहेब, एकंदरीत आपण विधानसभा निवडणूक जवळ पाहत आहे, तुमची जबाबदारी किती वाढली आहे एकंदरीत पूर्व विदर्भाच्या दृष्टिकोनातून?
बघा, आधी माझ्याकडे 2 जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व होतं, भंडारा आणि गोंदिया जिल्हा 7 विधानसभा क्षेत्राचं. पण निश्चितच जी जबाबदारी पक्ष देणार ते मी इमानदारीने आणि मेहनतीने ते पार पाडणार.
असं एक सर, आज शपथविधी होताना मिलिंद नार्वेकर यांनी बाळासाहेबांचं आणि एकूणच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचे आभार मानले. शपथ घेतली. अशा पद्धतीनं तुम्ही आज आभार प्रदर्शन केलं.
नाही बघा, असं आहे की काही काही निकष दिलेले आहे आणि काय सगळे आपण एक डेकोरम असतं प्रत्येकीचं, पण कोणाचं मानायचं आणि नाही मानायचं तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला असं वाटतं त्यांनी ते नाही केलं, मला त्याचं ठाऊक नाही एवढं.
विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही, या संदर्भात कसं बघता?
नाही, मला असं वाटतं की ते प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे आणि म्हणून मला वाटतं की ते बघा, असं आहे, मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे की जरांगे पाटलांचे मागणी जे आहे त्या असंवैधानिक आहे आणि कायद्यामध्ये कुठेही ते बसत नाही आणि राज्य सरकारने, केंद्र सरकारने, कोणत्याही पक्षाचं सरकार जरांगे पाटलांचं ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करू शकणार नाही. आणि जरांगे पाटलांचा मूळ उद्देश हा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा नाही आहे किंवा मराठा समाजाला न्याय देण्याचा नाही आहे. त्यांचा मूळ उद्देश हा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावण्याचा आहे. मराठा समाजाला याच्या आधी 2018मध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं होतं आणि ते टिकवलं सुद्धा, उच्च न्यायालयामध्ये टिकवलं सुद्धा. पण त्यानंतर आमची सरकार नव्हती आणि मग महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांमुळे, नेत्यांच्या चुकीच्या धोरणामुळे ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. त्यानंतर परत आमची सरकार आली एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजितदादांनी परत मराठा समाजाला EWS मध्ये आरक्षण दिलं आणि तेही टिकवण्याचा जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. पण या प्रकारच्या मागण्या करून आणि ज्या संविधानाच्या विरोधात आहे अशा मागण्या करून जरांगे पाटील एक महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतात आहे.
फुके साहेब, एक प्रश्न आहे. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून माजी खासदार शिशुपाल पटले आणि गोंदिया विधानसभेचे माजी आमदार रमेश कुथे यांनी तुमची साथ सोडलेली आहे. आगामी विधानसभेमध्ये किती आव्हान करतात?
नाही, असं आहे की हा सगळ्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, ते कोणत्या पक्षात जाणार, कुठे काम करणार आणि प्रत्येकाच्या आपल्या आपल्या भावना असतात आणि निश्चितच त्यांना जिथे जिथे वाटलं तिथे ते जाऊन ते निवडणूक लढतील, ते स्वतंत्र आहे त्याच्यातले.
सर, अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरती आरोप केलेला आहे. जे प्रतिज्ञापत्र द्यायचे होते तेव्हा मलाच निरोप जो आहे तो समित कदम, जे जनसुराज्याचे युवा अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्फत पाठवला होता, असा एक खुलासा जो आहे तो एका वृत्तपत्राला मुलाखत देताना.
बघा, असं आहे की अनिल देशमुखजी हे जे आरोप करतात मागच्या 7-8 दिवसापासून, ते नुसतं देवेंद्र फडणवीसजींवर नाही तर या राज्याच्या आणि देशाच्या सरकारांवर करतात आहे, ईडी सीबीआयवर करतात आहे, पण त्यासोबतच या देशाच्या ज्युडिशरीवरही करतात आहे. कारण 12 महिने ते जेलमध्ये असताना त्यांनी अनेकदा डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये, सेशन कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये अनेकदा बेल ऍप्लिकेशन केली, पण त्यांना बेल मिळाली नाही. आणि आज जे त्यांना मागे जे बेल मिळाली एक वर्षाआधी, 12 महिने ते जेलमध्ये राहिल्यानंतर, ती मेडिकल ग्राउंड्सवर मिळालेली आहे. आणि मेडिकल ग्राउंड्सवर मिळालेली बेल आज जर ते या प्रकारचे फिरतात, आपण निवडणुकीमध्ये बघितलं ते फिरतात आहे. माझी या माध्यमातून मागणी आहे की त्यांची बेल, ती मेडिकल ग्राउंड्समध्ये मिळालेली बेल रद्द करावी आणि त्यांना परत जेलमध्ये पाठवावे.